बापरे, जड आहे ती बॅग, जड आहे बाबू. ए, का तुला? तर मित्रांनो, सगळ्यात डेंजर म्हणजे हे माईक लड्डूला एवढा आवडतो आणि आता मी तिला इग्नोर करणार आहे माईकसाठी. बघा कशी मागे लागेल. त्यामुळे कॅमेरा थोडासा नीट सेट करू आपण. आता बघा. तर मित्रांनो, welcome back to our channel Pratik Shamal. Anaisha ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि माईक बघितला आहे तिने, पण मी असं इग्नोर करेन, तिला माईक देणारच नाही. तर रिएक्शन बघा फक्त. तिचं फेवरेट आहे हे माईक, तिला पाहिजेच असतं. तर हे बघा, आली आहे लड्डू. काय झालं बाबू? काय पाहिजे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? कुठे आहे हे? मम थोडी आहे, माईक आहे हा. या तसं बोलायचं असतं. हॅलो हॅलो, तू बोल, तू बोल, तू बोल ना. हॅलो हॅलो, नाही बोल मम्मा. नाही नाही, <clears throat> चिडले आता, चिडले. मम्मा ए मम्मा ए मम्मा. हम्म. हा, thank you thank you. ये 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 ये. ए थांब, आपण इथे लावू, इथे लावू तुझ्या इथे. वाव, पहिले ये ये कर. ए टाळ्या कर. बापरे, तिच्या हातात लागलाय आता. आता खुश झाली आहे ती. ये मम्मा बोल, मम्मा बोल. त्यात बोलायचं असतं बाबू. थांब. हॅलो, तू बोल मम्मा. ऐ, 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 ऐ. आता बघा, तिला जरा फिरवतो मी. घे घे घे. काय पाहिजे तुला? पहिले ते बुबुला आण इकडे, बुबुला आण. हे आपण बुबुला देऊ. मोबाईल घ्यायला गेली. चिडली का तू? बापरे, बंद करते की काय? ए नको बुबू, चिडली वाटतं आता. तर हे बघा, सरळ मोबाईल रेकॉर्डिंग ऑफ करायला गेले होते. बघा आली. हॅलो, होय, हे बघा चिडचिड बघा. माईक माईक देत नाहीये तर मोबाईल पाहिजे मॅडमला. घे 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 माईक घे. हम्म.
हे सारखं सारखं काढायला आणि ते तिला आवडतं. <laughs> माईकचं हे निघतं सारखं. आणि आता हे बघा बाबू, ए असं नाही करायचं, थांब. ए ए खुश झाली. ए ते नाही काढायचं, हे सारखं सारखं नाही काढायचं. ए बघा दिलं फेकून. आता कसं काढशील, कसं काढशील? पडलं ना आता खाली, येऊन बसली. हे आलं ते काय, ते आलं ऑटोमॅटिक बाहेर बघ. ये नको नको. मी माईक काढून बॅगेत ठेवलाय, तर बॅग चेक करते मॅडम. हे बघा. काय काय बॅगेत बॅगेत हात घालते माईक चेक करायसाठी. इथंच ठेवलाय का? का तुला एवढं तो माईक आवडतो? हा बोलत तर नाही काय त्यात? बापरे जड आहे ती बॅग, जड आहे बाबू. ए, उचलते ती एवढी मोठी बॅग. ये दे इकडे. ओढते एका हाताने. कसली चिडचिड झाली का तुला? हो बापरे, एवढा राग, एवढी चिडचिड. हम्म काय दे दे इकडे, मी देतो काढून तुला. बॅग आण इकडे, बॅग आण इकडे. हम्म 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 कसं माहिती तुला इथेच ठेवलंय? हे बघा काय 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 मोबाईलला लावायचं आहे? ए, ते पडलं, ते पडलं, मागे गेलं. हम्म. हम्म.